मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रालयामध्ये बैठक सुरू झाली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मात्र बैठकीला गैरहजेरी दिसून येते. मंत्रालयामध्ये वॉर रूम बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर असल्याचं कळतंय. फक्त मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची ही बैठक आहे, मात्र यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी गैरहजर आहेत. आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, अधिक माहिती द्याल. वैदेही काही कारणामुळे आपल्यासोबत जोडली जाऊ शकत नाहीये, मात्र आपण पाहू शकतोय की मुख्यमंत्र्यांची महत्त्वाची बैठक मंत्रालयामध्ये होते आणि अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री बैठकीला गैरहजर आहेत. उपमुख्यमंत्र्यांच्या गैरहजेरीमध्ये मंत्रिमंडळामध्ये काय चर्चा होते हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान कोणतीही माहिती, कोणते विषय चर्चेला गेलेले आहेत हे अजूनही समोर आलेले नाही आहेत. मात्र एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीत ही बैठक मंत्रालयामध्ये संपन्न होते. वैदेही आपल्यासोबत पुन्हा जोडलेले आहेत. वैदेही, अधिक माहिती काय द्याल?
नक्कीच आपण बघतोय की मंत्रालयात सध्या महत्वाची बैठक चालू आहे. या बैठकीला मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री यांची दांडी बघायला मिळत आहे. त्या बैठकीमध्ये महत्वाच्या 30 अशा प्रकल्पांचा आढावा घेतला जाणार आहे. त्याचप्रमाणे मेट्रो, वाढवण बंदर, मुंबई विमानतळ आणि अन्य अनेक प्रकल्प सध्या भविष्यामध्ये जे होऊ घातलेले आहेत या सर्व प्रकल्पाचा आढावा घेतला जाणार आहे. अनेक विशेष मंत्री आणि अनेक महत्वाचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित आहेत. मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला गैरहजर आहेत.
धन्यवाद वैदेही, अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे की मोठी बैठक होते, अनेक निर्णय घेतले जातील, मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी गैरहजर आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.